नमस्कार श्री स्वामी समर्थ महाशिवरात्रीची ही पावनकथा जो कोणी ऐकेल तो सर्व पापांपासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो एकदा माता पार्वती भगवान शिवजीचा शोध घेत असताना कैलासाच्या मानस सरोवरावर तलावाजवळ आल्या आणि त्यांना नमस्कार करत म्हणाल्या हे स्वामी आज तुम्ही कैलासात नव्हता तुमची वाट पाहत मी खूप विचलित होत होते मला अस्वस्थ वाटत होते तुम्ही कुठेच दिसत नव्हतात हे प्राणनाथ कृपा करून मला असे वरदान द्या की मी सदैव तुमच्यासोबतच राहील आणि जेव्हा जेव्हा तुमची आठवण येईल तेव्हा मी स्वतःच्या देवीशक्तीने तुमच्याजवळ उपस्थित राहील तेव्हा भगवान शिव म्हणाले हे देवी पार्वती तू तु माझ्याकडे तुझ्या अंतकरणाच्या नजरेने पाहिले असतेस तर मी स्वतः तुझ्याकडे आलो असतो हे गौरी आज तू माझ्याकडे वरदान मागितले आहेस तर मी तुला नक्कीच देईन पण माझी एक अट आहे माझे हे वरदान मिळवण्यासाठी तुला महाशिवरात्रीला माझी पूजा करून या कथेचा प्रसार करावा लागेल तेव्हा देवी पार्वती मोठ्या उत्साहाने म्हणते हे भगवान मला माफ करा तुमची ही कहाणी ही मनापासून ऐकेन आणि तिचा प्रसारही करेन भगवान शिव म्हणतात जो कोणी ही कथा ऐकतो त्याच्या सर्व पापांचा मी नाश करतो आणि फक्त ही कथा ऐकल्याने त्या मनुष्याला माझा आशीर्वाद मिळतो तसेच मृत्यूनंतरही त्याला परमगतीची प्राप्ती होते तेव्हा देवी पार्वती म्हणते हे परम परमेश्वरा तूच या सर्व अस्तित्वाचा स्वामी आहेस तूच आदी आणि अनंत आहेस तुमची ही संपूर्ण कथा ऐकेन हे माझे आणि संपूर्ण मानवजातीचे सौभाग्य आहे कृपया मला शिवलीनेची ही पवित्र कथा सांगा ज्या कथेच्या श्रवणाने अमृत पिण्यासारखा आनंद मिळतो कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हालाही भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती प्राचीन काळी एक शिकारी वन्यप्राण्यांची शिकार करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे तो रोज जंगलात जाऊन शिकार करायचा हे त्याची नित्यकामे होती हे करत असताना तो अत्यंत पापी निर्दयी आणि निष्ठुर वृत्तीचा झाला होता त्याच्या आत्म्यातून मरून गेली होती जणू तो वाघाप्रमाणे वन्य प्राण्यांना मारून खात असे त्याची खूपच वाढली होती एके दिवशी तो जंगलात शिकार करायला गेला पण दिवसभर धावपळ करूनही त्याला शिकार मिळाली नाही भूक आणि तहानेने त्याला अस्वस्थ वाटू लागले आणि शिकारीच्या शोधात फिरत फिरत असताना तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर तळ ठोकून बसला त्याच बेलाच्या झाडाखाली एक शिवलिंग होते ते झाडावरून पडलेल्या पानामुळे ते झाकलेले होते आणि त्या शिकाऱ्याला त्याची काहीच कल्पना नव्हती स्वतःसाठी आश्रय बनवताना शिकाऱ्याने त्या झाडाची पाने फांदे तोडल्या आणि खाली टाकल्या जे चुकून त्या शिवलिंगावर पडले शिकारीची वाट पाहत असताना त्यांनी नकळत बेलाची पाने तोडली आणि शिवलिंगावर अर्पण केली याच दिवशी महाशिवरात्रीचा दिवस असल्याने भुकेल्या तहानलेल्या शिकाऱ्याने दिवसभर उपवास केला आणि शिवलिंगावर बेलाची पानेही चढवली अशा रीतीने तो नकळत केलेल्या सत्कर्माचा भागीदार झाला आणि मग रात्र झाली भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती रात्रीचा एक तास उलटून गेल्यावर एक गर्भवती हरिण पाणी पिण्यासाठी तलावावर आली तेवढ्यात शिकारीने त्याच्या धनुष्यावर बाण ठेवला निशाणा साधत्याने धनुष्याची दोरी ओढली मग अचानक चमत्कार झाला आणि हरिण मनुष्याच्या आवाजात म्हणाले अरे शिकारी मला मारू नकोस मी गरोदर आहे आता मी लवकरच माझ्या बाळाला जन्म देईन तुम्ही एकाच वेळी दोन जीव मारणार आहात का हे योग्य नाही हे एक भ्रूणहत्येचे पाप आहे जे निंदनीय कृती आहे मी माझ्या पिल्लाला जन्म देऊन लवकरच तुझ्याकडे परत येईन मग तू मला मारून तुझी भूक भागवू शकशील भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती एका हरणाचे असे नम्र बोलणे ऐकून शिखराच्या मनात दया आली आणि त्याला हरणाचे म्हणणे खरे वाटले त्यांनी ताबडतोब धनुष्याचा दोर ढिला केला आणि पुढच्या क्षणात हरिण झुडपात दिसेनासे झाले त्यानंतर काही वेळाने दुसरे एक हरिण तिथे पाणी प्यायला आले तेव्हा शिकारी खूप खुश झाला त्याला पुन्हा शिकार सापडली होती हरिण जवळ आल्यावर त्याने धनुष्यावर बाण ठेवला आणि निशाणा साधतच होता तेवढ्या दुसऱ्या हरिणाने नम्रपणे विनंती केली आणि म्हणाले अरे शिकारी मी काही काळापूर्वी हंगामातून निवृत्त झाले आहे मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटेन आणि लवकरच तुझ्याकडे परत येईन मग तू माझी शिकार कर ही माझी तुला नम्र विनंती आहे भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती बोलण्याने शिकाऱ्याचे तिलाही जाऊ दिले त्याने दोनदा स्वतःची शिकार गमावली होती आता त्याच्या डोक्यात ताण आला होता कारण भुकेने त्याचे डोके दुखत होते त्याला चक्कर येत होती आणि तो चिंतेत पडला की मी जर शिकार केली नाही तर मी स्वतः उपाशी मरेन भगवान शिव म्हणतात आता रात्रीचा शेवटचा घटका सरत होता तेवढ्यात एक हरिण त्याच्या दोन पिल्लांसोबत त्याच तलावावर पाणी पिण्यासाठी येत होते मग शिकारी विचार करतो आज तर एक मेजवानीच आहे ही दुर्मिळ सुवर्णसंधी आली आहे आणि त्याने पुन्हा धनुष्यावर बाण चढवला आणि तो बाण चढवणारच होता तेवढ्यात हरिण म्हणाले अरे शिकारी या मुलांना त्याच्या वडिलांच्या ताब्यात देऊन मी परत येईन माझ्यावर कृपा कर दया दाखव यावेळी मला मारू नकोस मी माझ्या पिल्लांना सोडून मी स्वतः तुझ्याकडे येईन मी तुला या जगाचा साक्षीदार म्हणून वचन देते हरणाचे असे बोलणे ऐकून शिकारी खूप हसला आणि मनाला माझ्यासमोर असलेली शिकार मी का सोडू मी इतका मूर्ख नाही मी यापूर्वी दोनदा माझी शिकार गमावली आहे माझी पत्नी आणि मुले देखील उपासमारीने तेव्हा ते उत्तर देत हरिणीने म्हणाले जशी तुम्हाला तुमची मुलांची काळजी काळजी आहे आहे तशीच मलाही माझ्या पिल्लांची त्यामुळे केवळ मुलांच्या नावाखाली मी माझे आयुष्य अल्पकाळासाठी दान करण्यास सांगत आहे अहो शिकारी माझ्यावर विश्वास ठेवा मी त्यांना त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेच परत येईन असे वचन देते हरिणीचे रडणे ऐकून शिकारीला तिची दया आली त्यांनी त्यांनाही पळून जाऊ दिले आणि शिकार न मिळाल्याने बेलाच्या झाडावर बसलेला शिकारी पाने तोडून खाली टाकत राहिला आता रात्र संपणारच होती आणि सूर्य उगवणारच होता तेवढ्यात त्याच वाटेवरून एक अतिशय बलवान मोठे हरिण चालत आले शिकाऱ्याला वाटले की तो आता नक्कीच शिकार करेल शिकारीची तणावपूर्ण स्थिती पाहून हरण अतिशय भावूक स्वरूपात म्हणाले हे हे शिकारी भाऊ माझ्या अगोदर आलेली तीन हरणे आणि लहान पिल्ले मारले असतील तर तेव्हा मलाही मारायला उशीर करू नकोस मला त्यांच्या त्रास सहन करावा लागणार नाही मी त्याच हरणाचा पती आहे जर तुम्ही त्याचा जीव घेतला असेल तर मलाही मारून टाका पण जर तुम्ही त्यांना जीवदान दिले असेल तर काही क्षणासाठी तुम्ही मलाही जीवदान द्या मी त्यांना भेटून परत तुमच्यासमोर हजर होईल हे माझे वचन आहे हरणाची अशी कळकळीची विनंती ऐकताच संपूर्ण रात्रभर घडलेल्या घटना शिकाऱ्यासमोर चक्रावून गेल्या आणि त्याने सगळी कहाणी त्याच हरणाला सांगितली जेव्हा हरिण म्हणाले अरे शिकारी माझ्या तीन बायका जशा तुमच्याकडून जीवदान मागून गेल्या आहेत त्या माझ्या मृत्यूमुळे त्यांचा शब्द पाळू शकणार नाहीत त्या तुमच्या विश्वासाच्या पात्र आहेत असा विश्वास ठेवून तुम्ही त्यांना सोडले आहे तसेच मलाही जाऊ द्या या सर्वांसह आम्ही लवकरच हजर होणार आहे शिकाऱ्याचे हिंसक हृदय उपवास रात्रीचे जागरण आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शुद्ध होते देवाची शक्ती त्याच्यामध्ये जागी झाली होती त्याच्या हातातून धनुष्यबाण सहज निसटले भगवान शंकराच्या करुणेमुळे त्याचे हिंसक अंतकरण करुणामयी भावनेने भरलेले होते भूतकाळातील कृती आठवून तो पश्चातापाच्या ज्योतीने जळू लागला भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती काही वेळाने हरिण आपल्या कुटुंबासह शिकाऱ्यासमोर हजर झाले जेणेकरून तो त्याची शिकार करू शकेल परंतु वन्य प्राण्यांची इतकी सत्यता प्रामाणिकपणा आणि सामूहिक प्रेमळपणा पाहून शिकाऱ्याला स्वतःची खूप लाज वाटली त्याच्या डोळ्यातून असूंच्या धारा वाहू लागल्या त्या हरणाच्या कुटुंबाला न मारता शिकाऱ्याने त्याचे कठोर हृदय प्राण्यावरील हिंसाचारापासून दूर केले आणि त्याला कायमचे आणि दयाळू केले भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती संपूर्ण देव समाजही लोकातून ही घटना लोका पाहत होता प्रसंगाउदान राखताच देवी देवतांनी पुष्पवृष्टी केली त्याचवेळी स्वर्गातून एक देवी विमान त्या जंगलावर अवतरले ते सर्व शिकारी आणि हरणाचे कुटुंब त्याच जंगलात देवांसोबत बसून मोक्ष प्राप्त करतात भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची पवित्र कथा सांगितली आहे जो कोणी शिकारी असला तरी शुद्ध मनाने माझी पूजा करतो तो माझा आश्रय घेतो त्याला आम्ही दुर्गुणातून मुक्त करतो हे गौरी जो कोणी कथा ऐकेल या महाशिवरात्रीला शुद्ध अंतकरणाने व्रत आणि उपासना करेल त्याच्या पाठीशी माझा आशीर्वाद सदैव राहतो हे देवी जो भक्त जाणता किंवा नकळतपणे माझ्याकडे येतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो तर अशी ही महाशिवरात्रीची कथा आहे तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ